नमस्कार, Aadiwasi JanJagruti चॅनलमध्ये मी राकेश पवार पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. धडगाव नगरपंचायतीमधील वार्ड नंबर चौदा येथे नुकतीच पोटनिवडणूक पार पाडलेली आहे. त्याच्यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी दणदणीत असा विजय मिळवलेला आहे. आज आपण शिवसेना शिंदे गटाचे अक्कलकुवा आणि अक्राणी तालुक्याचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य विजू पराडके सर आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर, या पोटनिवडणुकीमध्ये जे शिंदे गटाचे तुमचे जे उमेदवार होते त्यांनी दणदणीत असा विजय मिळवलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्राथमिक तर जे इलेक्शन पोटनिवडणूक झाली त्याच्यात धनसिंगदादांच्या सिंहाचा वाटा आहे, कारण ते अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्या अध्यक्षाखाली ही पोटनिवडणूक लढवण्यात आली आणि धनसिंगदादांनी घरी राहून त्यांची तब्येत बरी नसताना सुद्धा घरी राहून सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित करून हे इलेक्शनचे त्यांनी मंत्र दिलं, त्याच्यामुळे हा विजय झालेला आहे.
हम्म. सर, आताच विधानसभा निवडणूक जवळच येत आहे आणि हा जो तुमचा दणदणीत जो विजय झालेला आहे, या विजयाला तुम्ही कसं बघाल पुढच्या विधानसभेसाठी?
आता पुढच्या विधानसभा तर हे म्हणजे मुळातच आम्हाला विधानसभेचे बघूनच हे जे पोटनिवडणूक जे लढवलेली आहे तर त्या उद्देशानेच हा इलेक्शनमध्ये जो भाग घेतलेला होता त्याच्यामुळे झालेला आहे की पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघ एक आहे, तर असं मागच्या लोकसभेच्या हिशोबाने जे परिवर्तन झालेलं आहे हे परिवर्तन फक्त फक्त शिवसेनेमुळेच झालं.
हम्म. हम्म.
कारण शिवसेनेने जर यांना मदत केली नसती, आम्ही तर ओपन होतो, तर ओपन मतदान आम्ही करायला लावलं, पण बाकीच्यांना या पोटनिवडणुकीमध्ये असं वाटत होतं की जे वडफळ्या नगरपंचायतमध्ये जवळपास काँग्रेसला लीड जास्त होतं, तर या लोकांना असं वाटलं होतं समोरच्यांना काँग्रेसवाल्यांना की हे इलेक्शन आम्ही आमच्या बलबुतावर हे जेवढे मतं मागच्या इलेक्शनमध्ये मिळाले होते तेवढेच मतं मिळतील असं त्यांना वाटलं होतं. पण ते विसरून गेले की धडगाव नगरपंचायतमध्ये शिवसेनेच्या नगरपंचायत आहे, त्या नगरपंचायतमध्ये शिंदे गटाचे वर्चस्व असल्यामुळे हे जो आजचा निकाल आलेला आहे तर त्याच्यामुळे आला आहे.
अच्छा, आगामी विधानसभेसाठी तुम्हाला वाटतं का की शिंदे गटाची पकड मजबूत झालेली आहे?
हो, मजबूत तर खूपच आहे, अक्कलकुवा आणि धडगावमध्ये मजबूत तर खूपच आहे.
आताची जी पोटनिवडणूक झाली ज्या वार्डमध्ये चौदा क्रमांकाच्या वार्ड जो आहे त्यामध्ये काय काय आव्हानं होती तुम्हाला?
आम्हाला आव्हानं तर मी तर घरून त्या वार्डामध्ये सुद्धा गेलेलो नव्हतो, पण आमच्या खुशाल पवार युवा नेता आणि राकेश भाऊ यांनी जे युवक जे होते त्यांना एकत्रीकरण केलं आणि यांनी जो प्रचार हातात जो घेतला होता, धनसिंगदादाची तब्येत बरी नव्हती त्यामुळे धनसिंगदादा घरीच होते आणि माझा तर मी ठरवलं होतं की त्या वार्डामध्ये आपल्याला जायचं नाही, पण ह्या कार्यकर्त्यांमुळे आणि पुरुषोत्तम नगरसेवक या तिघांमुळे ते जे युवक जे होते युवकांना एकत्रीकरण केलं आणि त्याच्यामुळे हा जो विजय जो झालेला आहे तो युवकांचा विजय झालेला आहे आणि ह्या तीन नगरसेवकांच्या आणि आमचे युवा नेता आता सोबत आलेले आहे त्याच्यामुळे तो फरक पडला. पाडा जो आहे धनकेरी पाड्याला पाणी त्यांचे खूप आहे, तर त्या लोकांचं म्हणणं एवढंच होतं की आम्हाला पाण्याचे प्रश्न मिटून प्रश्न मिटवला तर आम्ही तुम्हाला मदत करू, त्याच्या पुनर् तो झालेला आहे.
दादा, ही जी निवडणूक झाली आता सकाळपासून जे युवा वर्ग आहे त्यांच्या स्टेटसला तुमचा फोटो आहे आणि भावी आमदार म्हणून जे युवा पिढी स्टेटस ठेवते त्याच्याबद्दल काय बोलाल?
आता पक्ष कोणाला उमेदवारी देत आहेत त्याच्यावर आहे. पक्षाने उमेदवारी दिली तर नक्कीच लढू. आणि मला तर धडगाव तालुक्यातले जेवढे युवक आहेत त्या युवकांना तर माझा हात जोडून त्यांना विनंती आहे की जसं आज करतायत की आपल्याला बदल हवा आहे, तर मला तर निश्चित तर वाटतं की युवक हे बदल घडवून आणतील.
युवांना काय संदेश द्याल आमच्या चॅनल?
युवकांना तर माझं हेच, जसं आमच्या आता खुशाल युवा नेता जुडलेला असे जे युवक आहेत यांनी राजकारणात पुढे यावं, राजकारणात भाग घ्यावं, तरच आपण अक्राणीचा काही विकास करू शकतो. तर त्यांनी आलं पाहिजे राजकारणात, हेच माझं त्यांना आव्हान आहे, आलं पाहिजे.
ठीक आहे दादा, धन्यवाद. तर आपण चर्चा करत होतो विजू पराडके यांच्याशी. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे यांनी युवांना देखील आव्हान केलेलं आहे की जास्तीत जास्त युवा हे राजकारणामध्ये आले पाहिजे आणि बदल हा कुठेतरी झाला पाहिजे, जेणेकरून अक्राणी आणि अक्कलकुवा तालुक्याचा कुठेतरी विकास होईल. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत राहू. तोपर्यंत मी राकेश पावरा, धन्यवाद.